नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती या विषयाची प्रथम घटक चाचणी उत्तरासहित. गुण आहेत 20, वेळ 1 तास, दिनांक. विद्यार्थ्याचे नाव या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वतःचे नाव टाकायचे आहे. विद्यालयाचे किंवा तुमच्या शाळेचे नाव जे काही असेल ते टाकायचं आहे. रोल नंबर या ठिकाणी हजेरी क्रमांक किंवा परीक्षेचा क्रमांक दिला असेल तर तो टाकायचा आहे. तर विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव व्हावा हा उद्देश ठेवून आपण ह्या सराव घटक चाचण्या घेत असतो. तर पहिले गद्य विभागावर आधारित कृती 1, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. गुण आहेत 5. त्यामध्ये अ आहे आकृत्या पूर्ण करा, त्यासाठी गुण 2. आकृत्या पूर्ण करामध्ये पहिलं दिलं आहे पाठात आलेले शालीचे विविध उपयोग. तर या प्रश्नाचे उत्तर आकृतीच्या स्वरूपात लिहायचं आहे. उत्तर अंगावर मिरवणे, सन्मान करणे, गरजवंताला देणे, भिक्षेकऱ्याला देणे, अभागी लोकांना देणे. आणि आकृत्या पूर्ण करा यामध्ये दुसरं दिलं आहे लेखकाचा आवडता कट्टा. पहिले दिलं आहे पेठ, तर कोणती पेठ त्याचं नाव लिहायचं आहे. आणि दुसरं आहे या मंदिराचा पूल, कोणत्या मंदिराचा पूल? तर उत्तर लेखकाचा आवडता कट्टा यामध्ये पेठमध्ये आहे शनिवार पेठ आणि ओंकारेश्वर मंदिर या मंदिराचा पूल हे लेखकाचे आवडते कट्टे. कट्टे म्हणजे काय तर ठिकाणं, आवडते ठिकाणं आहेत. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर लिहिले तर आपल्याला 2 पैकी 2 गुण मिळतात. कृती 1 मध्ये आ आहे पुढील प्रसंगी लेखकाने केलेली कृती लिहा. गुण आहे 1. प्रसंग आहे म्हातारा अशक्त भिक्षेकरी कट्ट्याला लागूनच चिरकुटे टाकून व पांघरून कुडकुडत बसल्याचे पाहिले. तर यावर लेखकाने काय कृती केली? उत्तर लेखक 2 शाली कट्ट्यावर घेऊन आले आणि कुडकुडणाऱ्या म्हाताऱ्या भिकाऱ्याला दोन्ही शाली दिल्या. अशा प्रकारे या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लिहिता येते. आता आहे उतारा. आपण शाल या पाठाचा उतारा या ठिकाणी घेतला आहे. त्या उतार्याचे वाचन करूया. तुम्ही काळजीपूर्वक ऐका. तुम्ही सुद्धा 2 ते 3 वेळा वाचन करा. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक 8 वर हा उतारा आहे.
याच सुमारास मी शनिवार पेठेतील ओंकारेश्वर मंदिराच्या पुलावर बहुधा रोज संध्याकाळी जात असे. तेथील कट्ट्यावर बसणे मला आवडे. एक दिवस काय घडले की कडक थंडीच्या दिवसात एक म्हातारा अशक्त भिक्षेकरी कट्ट्याला लागूनच चिरगुटे टाकून व पांघरून कुडकुडत बसल्याचे मी पाहिले. दुसऱ्या दिवशी मी 2 शाली घेऊन ओंकारेश्वराच्या कट्ट्यावर आलो. तो म्हातारा होताच. त्याला दोन्ही शाली दिल्या. त्याने थरथरत्या हातांनी मला नमस्कार केला. पुढे 4-5 दिवस मला काही कामांमुळे संध्याकाळी ओंकारेश्वराला जाण्यास उसंत लाभली नाही. त्यानंतर मी नेहमीप्रमाणे ये जा करत राहिलो. मग एकदम त्या भिक्षेकरी वृद्धाची आठवण आली. तो नेहमीच्या ठिकाणी नव्हताच. तेथील पुलावर चक्कर मारावी म्हणून मी उठलो व पुलावरून चालू लागलो. पुलाच्या जवळपास मध्यावर तो भिक्षेकरी म्हातारा दिसला. मी लगबगीने त्याच्याकडे गेलो. पाहतो तो काय, तीच चिरगुटे अंगाखाली व अंगावर तेच कुडकुडणे, तेच दिनवाणे जिने. मी म्हटले, बाबा, तुम्ही मला ओळखले? त्याने नकारार्थी मान हलवली. मग मीच म्हटले, बाबा, 5-6 दिवसांपूर्वी मी तुम्हाला 2 शाली दिल्या होत्या, आठवते? यावर म्हातारा खुलला व पुन्हा हात जोडून म्हणाला, हे भल्या माणसा, तू लई मोठा. म्यासनी शाली दिल्या, पण बाबा, म्या भिकाऱ्याला शाली कशा शोभतील? त्या शोभेपेक्षा पोटाची आग लई वाईट. मी शाली इकल्या व 2-3 दिवस पोटभर जेवून घेतलं बाबा. आमचं हे असलं बिकट जिणं. तुझं लई उपकार आहेत बाबा. शालीची शोभा आणि ऊब व पोटाची आग आणि अन्नाची ऊब. भुकेल्यास अन्न द्यावे, तहानलेल्यास पाणी द्यावे आणि हेही जमले नाही तर अभाग्यांना सन्मानाच्या शाली तरी द्याव्यात. अशा प्रकारचा हा उतारा आहे. उतार्याखाली प्रश्न दिला आहे. कृती 1 मध्ये ई, स्वमत अभिव्यक्ती, गुण आहेत 2. प्रश्न दिला आहे, भिक्षेकऱ्याने केलेल्या शालीचा उपयोग याविषयी तुमचे मत लिहा. उत्तर, लेखकाने एक म्हातारा भिक्षेकरी ओंकारेश्वराच्या पुलावर थंडीने कुडकुडताना पाहिला. लेखकांच्या मनात करुणा जागृत झाली. त्यांनी त्या भिक्षेकऱ्याला आपल्याकडील 2 शाली दिल्या. आपण परोपकार केल्याच्या भावनेत लेखक तृप्त होते. परंतु आणखी 4-5 दिवसांनी लेखकांनी पाहिले की तो म्हातारा भिक्षेकरी अंगावर चिरगुटे घेऊन पूर्वीसारखाच बसला आहे. कुतूहलाने लेखकांनी त्याला शालीबद्दल विचारले. तेव्हा भिक्षेकऱ्याने सांगितले की त्याने त्या शाली विकल्या आणि 2 दिवस पोटभर खाल्ले. शालीच्या शोभेपेक्षा पोटाची आग फार वाईट हे त्याचे म्हणणे योग्य होते. त्याच्या अंगावर शाल पाहून त्याला कुणीही भिक्षा दिली नसती, त्यामुळे त्याला अन्नही मिळाले नसते. यावरून गरिबाला शालीचा उपयोग नसतो, उलट ती त्याची अडचण असू शकते, असे म्हाताऱ्या भिक्षेकऱ्याला सुचवायचे आहे. अशा प्रकारे आपण उतार्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहिली आहे. अशा प्रकारे आपण व्यवस्थित उत्तरं जर लिहिली तर आपल्याला 5 पैकी 5 गुण किंवा 4 गुण तरी नक्कीच मिळू शकतात. आता आहे पद्य विभाग, कृती 2. खालील कविता वाचून सूचनेनुसार कृती करा. गुण आहे 5. आपण संतवाणीमधील पहिला अभंग घेतला आहे अंकिला मी दास तुझा, संत नामदेव यांचा अभंग आहे. त्यामध्ये कृती 2मध्ये अ आहे, कवितेच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते लिहा. गुण आहेत 2. पहिले आहे अ, माता धावून जाते. माता कधी धावून जाते? तर उत्तर, जेव्हा बाळ आगीत पडते. दुसरं आहे पृथ्वीवर पक्षिणी झेपावते. कधी झेपावते? उत्तर आहे जेव्हा पक्षिणीचे पिल्लू झाडावरून खाली पडते. ई आहे गाय हंबरत धावते. कधी धावते? उत्तर, जेव्हा वासराला भूक लागते तेव्हा गाय हंबरत धावते. आणि चौथा आहे हरिणी चिंतित होते. हरिणी कधी चिंतित होते? तर उत्तर आहे जेव्हा पाडस वणव्यामध्ये सापडते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचे उत्तर लिहिले तर आपल्याला 2 पैकी 2 गुण मिळतात. त्यानंतर कृती 2मध्ये आ आहे कोण ते लिहा. गुण आहे 1. त्यामध्ये अ आहे परमेश्वराचे दास. परमेश्वराचे दास कोण आहेत? तर संत नामदेव. आणि आ आहे मेघाला विनवणी करणारा. उत्तर आहे चातक. मेघाला कोण विनवणी करतो? तर चातक. आता आपण या अभंगाचे वाचन करूया. अंकिला मी दास तुझा. आता परीक्षेमध्ये आपल्याला डायरेक्ट हे कविता अगोदर दिसते, याच्यामध्ये दिसत नाही, तर कवितेवरील प्रश्न आणि कवितेखालील प्रश्नसुद्धा कवितेवर आधारितच असतात. त्यामुळे पहिले काळजीपूर्वक 2 वेळा कविता वाचून घ्यायची. आता आपण या अभंगाचे वाचन करूया. अंकिला मी दास तुझा, संत नामदेव यांचा हा अभंग आहे. तो अभंग बघा. अग्नी माझी पडे बाळू, माता धावे कनवाळू, तैसा धावे माझिया काजा, अंकिला मी दास तुझा. सवेची झेपावे पक्षिणी, पिली पडताची धरणी, भुकेले वत्सरावे, धेनू हुंबरत धावे, वनवा लागला सेवनी, पाडस चिंतित हरणी, नामा म्हणे मेघा जैसा, विनवितो चातक जैसा. नामा म्हणे मेघा जैसा, विनवितो चातक तैसा. अशा प्रकारे हा अभंग आहे. आता अभंगाखालील प्रश्नांची उत्तरे आपण लिहूया. आता त्याखाली काव्यसौंदर्य, रसग्रहण, भावसौंदर्य यावर आधारित प्रश्न विचारले जातात. तर याखालील प्रश्न आहे 2 गुणांसाठी, संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनंती सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, संत नामदेवांनी श्री विठ्ठलाला माऊली, माऊली म्हणजेच आई असे म्हटले आहे. जसा आई तिच्या मायेचा वर्षाव बाळावर करीत असते तसा मायेचा व प्रेमाचा वर्षाव हे देवा तू माझ्यावर सतत करावास अशी विनंती संत नामदेव या अभंगात करतात. संत नामदेवांनी प्राणी पक्ष्यांमधील आईच्या प्रेमाची 3 उदाहरणे दिली आहेत.
झाडावरून पिल्लू जेव्हा अचानक जमिनीवर पडते तेव्हा पक्षिणी त्याला वाचवण्यासाठी लगेच झेप घेते. वासराला भूक लागते आणि ते हंबरते. त्याची भूक पटकन लक्षात घेऊन गाय दूध पाजण्यासाठी हंबरत वासराकडे धाव घेते. रानात पेटलेल्या मोठ्या आगीत हरिणीचे पाडस सापडले तर हरिणी चिंतित होते, व्याकुळ होते. त्याप्रमाणे संत नामदेव श्री विठ्ठलाला आईच्या प्रेमाचा वर्षाव करायला सांगतात. श्री विठ्ठलाने पाण्याने भरलेला ढग होऊन चातकरूपी माझ्यावर मायेचा वर्षाव करावा अशी विनवणी संत नामदेव करतात. अशा प्रकारे कवितेवर आधारित प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहे. अशा प्रकारे उत्तरे लिहायची आहे आणि 5 पैकी 5 गुण मिळवायचे आहे. आता या ठिकाणी मी जे प्रश्न घेतील हेच प्रश्न येतील असं नाही, परंतु अशा प्रकारच्या प्रश्नांचा काय करायचा आहे तर जास्तीत जास्त सराव करायचा आहे. कवितेवर आधारित, पाठावर आधारित जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही अभ्यासायचे आहेत अशा प्रकारचे. त्यानंतर कृती 3 आहे. यामध्ये स्थूल वाचन यावर आधारित प्रश्न विचारले जातात किंवा उपयोजित लेखन यामध्ये कधी निबंध, पत्र यावर आधारित सुद्धा प्रश्न विचारले जातात 4 गुणांसाठी. तर आपण स्थूल वाचन यावर आधारित प्रश्न घेतले आहेत. 2 प्रश्न घेतले आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 गुण आहेत. दोन्ही प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित लिहायची आहेत, सविस्तर लिहायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे, स्काय is the limit ही परिस्थिती केव्हा निर्माण होऊ शकते ते मोठे होत असलेल्या मुलांनो या पाठाच्या आधारे लिहा. स्थूल वाचन याचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो पाठ अभ्यासा, नंतर प्रश्नाची उत्तरे लिहा. उत्तर, डॉक्टर होमी भाभा यांच्या मते स्वतःच काम निर्माण करणे व काय काम करावे हे स्वतःच ठरवणे हा सकारात्मक विचार प्रत्येकाने करायला हवा. बॉसने सांगितले तेवढेच काम करणे ही चुकीची वृत्ती आहे. चिंता करीत न बसता कामात गढून गेले की स्काय is the limit ही परिस्थिती निर्माण होते. कोणीतरी बोट धरून चालवेल, मार्ग दाखवेल ही स्थिती सुरुवातीला ठीक आहे, परंतु शेवटी स्वतःचे मार्ग स्वतः शोधणे, स्फूर्ती मिळवणे व कार्यात प्रवीण होणे हे ध्येय असावे. यालाच स्काय is the limit असे म्हटले आहे. दुसरा प्रश्न आहे, प्रत्यक्ष अनुभवातून शिकणे हे अधिक परिणामकारक असते हे विधान स्वानुभवातून स्पष्ट करा. उत्तर, दिवाळीत रंगीत कागदी कंदिलाची शोभा मला खूप आवडते. आई नेहमी बाजारातून छोटे कंदील विकत आणायची. या वर्षी मी ठरवले की आपण स्वतः कागदी कंदील तयार करायचा. बघूया जमते की नाही, बघूया जमते की नाही ते. मी स्वतः स्टेशनरीच्या दुकानातून रंगीत जिलेटिन कागद व काड्या आणल्या. धाग्याचे बंडल आणले आणि दिवाळीच्या आदल्या सकाळी कंदील करायला घेतला.
चौकोनात काड्या जोडायला घेतल्या, पण काही मनासारखे जमेना. मी पुन्हा विस्कटायचो, पुन्हा जोडायचो, नीट जमत नव्हते. दुपार झाली, पण निश्चय केला की कंदील पूर्ण झाल्याशिवाय जेवायचे नाही. हळूहळू मला ते जमायला लागले. पूर्ण कंदिलाच्या काड्यांचा सांगाडा तयार झाला. मग त्यावर ताणून वेगवेगळे रंगीत कागद चिटकवणे सोपे गेले. अखेर खूप मेहनतीनंतर सुंदर कंदील तयार झाला. तेव्हा मला कळले की प्रत्यक्ष अनुभवातून शिकणे हे अधिक परिणामकारक असते. अशा प्रकारे स्थूल वाचनवर आधारित आपण प्रश्नांची उत्तरे लिहिली आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पत्र, निबंध याचा सुद्धा सराव करावा लागेल. त्यानंतर आहे कृती 4 व्याकरण, गुण आहे 6. सूचनेनुसार कृती करा. 3 कृती दिल्या आहेत. 6 गुणांसाठी प्रत्येक कृतीला 2 गुण आहेत. या ठिकाणी आपण विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द घेतले आहेत. तसेच लिंग बदला, वचन बदला, वाक्प्रचार याचा जास्तीत जास्त तुम्ही सराव करायचा आहे. तर कृती 4मध्ये अ आहे चिन्हे ओळखा, गुण आहेत 2. या ठिकाणी 4 चिन्हे दिले आहेत, त्या चिन्हाचे निरीक्षण करायचे आहे आणि ते चिन्ह कशाचं आहे ते लिहायचं आहे. एका बाजूने चिन्ह दिलं आहे, पहिलं चिन्ह बघा, त्यासमोर उत्तर आहे अर्धविराम. दुसरं चिन्ह आहे ते आहे दुहेरी अवतरण चिन्ह. तिसरं चिन्ह आहे ते आहे अपसारण चिन्ह आणि चौथं चिन्ह आहे एकेरी अवतरण चिन्ह. अशा प्रकारे या चिन्हांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर हेच चिन्ह येतील का, तर यापेक्षा जास्तीत जास्त चिन्हांचा तुम्ही अभ्यास करायचा आहे. उद्गारवाचक चिन्ह कोणतं आहे, प्रश्नचिन्ह कोणतं आहे हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे. कृती 4मध्ये आ आहे पुढील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. गुण आहेत 2, 4 शब्द विचारले आहेत, एका शब्दासाठी अर्धा गुण आहे. पहिला शब्द आहे नदी, त्याचा समानार्थी शब्द येतो सरिता. दुसरा शब्द आहे शर्करा, त्याचा समानार्थी शब्द आहे साखर. तिसरा शब्द आहे माणूस, समानार्थी शब्द आहे मानव. आणि चौथा शब्द आहे उपोषण, त्याचा समानार्थी शब्द येतो उपवास. त्यानंतर आहे विरुद्धार्थी शब्द लिहा. गुण आहेत 2. या ठिकाणी सुद्धा 4 शब्द विचारले आहेत. पहिला शब्द आहे मृदू, त्याचा आहे कठीण, टणक.
विरुद्धार्थी
दुसरा शब्द आहे तृप्त, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अतृप्त. ज्ञान, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अज्ञान. विकृती, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रकृती. अशा प्रकारे हे विरुद्धार्थी शब्द लिहून आपण व्याकरण यावर आधारित 6 गुणांसाठी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील ते या ठिकाणी पाहिलं आहे. या ठिकाणी तुम्ही शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वचन ओळखा, लिंग बदला, तसेच अचूक शब्द ओळखा याचासुद्धा जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. अशा प्रकारे आपण वर्ग 10वी विषय मराठी अक्षरभारती या विषयाची प्रथम घटक चाचणी उत्तरासहित पाहिली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.